MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
राळेगाव शहरात वाहतूक विभागाच्या वतीने तपास मोहीम. जिल्हा वाहतूक उपशाखा पांढरकवडा यांच्या वतीने दिनांक चार जून शुक्रवार रोजी राळेगाव शहरातील विविध रस्त्यांवर वाहनांची कागदपत्रे तपासणी मोहीम राबवण्यात आली होती व वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली. वाढते अपघाताचे प्रमाण बघता शासनातर्फे वेळोवेळी अनेक नियम लागू करण्यात येतात, परंतु सदर वाहन चालक सर्व नियम धाब्यावर बसून आपले वाहन चालवतात. त्यामुळे ग्रामीण भागात सुद्धा अपघाताचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. आज नागरिकांमध्ये वाहतुकीच्या नियमाबाबत जागरूकता निर्माण करण्याची वेळ आली आहे. त्याच अनुषंगाने पांढरकवडा उपशाखा यांच्या वतीने दिनांक चार जून शुक्रवार रोजी वाहतूक शाखेचे A S I Shyam Nimbekar, A S I Nivrutti Kursange व चालक नवाटी इत्यादींच्या चमूने राळेगाव कळंब मार्ग, राळेगाव मेटीखेडा मार्ग व राळेगाव वर्धा रस्ता इत्यादी ठिकाणी वाहनांच्या कागदपत्राची तपासणी केली व पस्तीस वाहन चालकांवर कारवाई करून बावीस हजार रुपये दंड वसूल करण्यात आल्याचे पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार समजते. मारेगाव वार्ता, जावेद शेख, राळेगाव, यवतमाळ.